Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नामस्मरण करण्याचं फळ. आता बघा, आपण नामस्मरण करतो तर कोणाला असं वाटत असेल की अरे मी चालता फिरता नामस्मरण करतो तर त्याचं फळ मला मिळतं का? तर कुठलंही नामस्मरण आपण केलं तर ते वाया जात नाही. कुठेही करा तुम्ही, म्हणजे चालता फिरता करा, रस्त्याने करा किंवा तुम्ही उठता बसता करा, तुम्हाला माळ घेऊन बस बसायला वेळ नाही तरीही चालेल, पण तुम्ही सतत नामस्मरण केलं तरीही त्याचं फळ तुम्हाला मिळतं आणि ते परमेश्वरापर्यंत पोहोचतं. अशीच एक सुंदर कथा आहे. मी आज तुमच्यासाठी एक सुंदर छोटीशी कथा घेऊन आली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता कथा पूर्ण ऐका. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, मी प्रतिभा, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर कथा अशी आहे की एक भक्त होता, तो खूप नामस्मरण करायचा, म्हणजे सदैव सतत श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप तो सतत करत होता. सतत केल्यानंतर तो खूप थकला. थकल्यानंतर त्याला उठा बसायला येत नव्हतं, त्याला चालायला येत नव्हतं. तर त्याचा मुलगा त्याला त्याचा सांभाळ करत होता आणि त्याला बाहेर जायचं असलं तर त्याला तो पकडून घेऊन जात होता. आता अशी बरेच दिवस लोटल्या गेली तर त्याच्यामुळे कधी त्याला ऐकायला सुद्धा येत नव्हतं, डोळ्यांनी दिसायला त्याला कमी झालेलं. तर तो मग कधी कधी त्याच्या मुलाला रात्रीचा आवाज द्यायचा, त्याला कुठे बाथरूमला वगैरे जायचं असलं की तो मुलाला आवाज द्यायचा, त्याचा मुलगा यायचा, कधी यायचा नाही. असं करता करता त्याचा मुलगा पण यायचा बंद झाला. तो मुलाला आवाज द्यायचा पण त्याचा मुलगा काही यायचा नाही. मग असा आवाज दिल्यानंतर परमे एक दिवस तो असाच मुलाला आवाज देत होता आणि एका क्षणाच्या आत त्याचा मुलगा आला. आल्यानंतर जे काही कामं आहेत ते कामं झाल्यानंतर तो त्याच्या मुला म्हणजे वडिलाला बिस्तऱ्यावरती असा झोपून द्यायचा आणि मग तो निघून जायचा. मग असं करता करता बरेच दिवस लोटले. तर त्या माणसाने विचार केला की अरे माझा मुलगा तर कधीच येत नव्हता, मी किती आवाज द्यायचा, कधी यायचा कधी यायचा नाही, पण हा मुलगा एका क्षणाच्या आत येतो आणि जे कामं आहेत ते कामं करतो आणि निघून जातो. तर तो एक दिवस काय करतो, जेव्हा त्या मुलाला आवाज देतो आणि तो मुलगा येतो तर तो त्या मुलाचा हात पकडतो आणि म्हणतो की तू कोण आहेस सांग, कारण मला माहित आहे की माझा मुलगा येत नाही म्हणून, तर तू कोण आहेस जो माझं एवढं मनापासून करतो आणि तुझे एवढे कोमल कोमल हात आणि तू मला एक प्रेमाने सर्व माझं करतोस, तर तू कोण आहेस? तर असं म्हणता बरोबरच त्या बंद खोलीमध्ये एक प्रकाश पडला आणि त्या प्रकाशामध्ये प्रभू श्रीरामांनी आपलं रूप धारण केलं. जे आपलं रूप होतं ते रूप त्या वृद्ध माणसाला दाखवलं. वृद्ध माणूस बघून बोलला की परमेश्वर, हे प्रभू, तुम्ही इतकी दिवस झाले तुम्ही माझं करत आहेत आणि माझी एवढी सेवा करतायत. हे प्रभू, जर तुम्ही माझ्यावरती एवढे प्रसन्न आहेत आणि तुम्हाला माझं म्हणजे एवढं दुःख बघवत नाही तर हे दुःख कमी करा.
तर तुमच्या हातात आहे ना हे दुःख कमी करण्याचं? तर परमेश्वर म्हणतात की नाही, दुःख कमी करायचं माझ्या हातात नाही. हा ठीक आहे, मी तुझं दुःख कमी बी करू शकतो, तुला मुक्ती बी देऊ शकतो, पण पुढचा जन्म काय, जे तू कर्म केले आहेस ते तर तुला भोगावंच लागेल. कारण तू या जन्मात भोग किंवा पुढच्या जन्मात भोग, तुला जन्म घेऊन ते प्रारब्ध तुझं जे आहे ते तुला भोगावंच लागेल, त्याच्याशिवाय मार्ग नाही. कारण माणसाचे कर्म भोगल्याशिवाय माणसाला मुक्ती नाही. मग मी जर तुला या जन्मी लगेच तुला मुक्ती दिली आणि तुझे प्रारब्ध भोगल्याशिवाय तुला मुक्ती दिली, तुला मृत्यू दिला, तर तुला या जन्मापासूनच सुटका भेटणार. मग तुझे उरलेलं प्रारब्ध हे कोण भोगणार? ते तुला भोगावंच लागेल. याच्यासाठी तू माझे नामस्मरण करतोस, माझी सेवा करतोस, तुला तुझं प्रारब्ध कमी करण्यासाठी मी तुझ्या सोबत आहे, म्हणून तू सतत माझं नामस्मरण करतो. त्यामुळे मी तुझं प्रारब्ध काटण्यासाठी मी तुझ्या जवळ आलो आहे की यामुळे तुला त्रास कमी होईल आणि तुझं प्रारब्ध पण नष्ट होईल आणि तुला मुक्ती मिळेल. मग तो असा म्हणतो. मग असं म्हटल्यानंतर मग भगवान श्रीराम म्हणतात की माणसाचे जे आयुष्य आहे, कर्म आहे, ते माणसाला भोगल्याशिवाय, प्रारब्ध भोगल्याशिवाय मुक्ती नाही. तर सतत नामस्मरण केल्याने हे एक आपल्याला आहे की परमेश्वर आपल्या सदैव सोबत असतात. भलेही आपण खूप दुःखात आहे, संकटात आहे, आपण विचार करतो की परमेश्वर आपली मदत का करत नाही, माझ्यावर एवढ्या समस्या येतात तरी परमेश्वर का मदत करत नाही. परमेश्वर आपली मदत करतात, पण ते आपल्याला कधी कधी दिसत नाही, समजत नाही आणि आपण तर परमेश्वराला दोष देतो, पण आपण कुठले कर्म केले आहेत हे आपल्याला माहित नाही. म्हणून प्रारब्ध भोगल्याशिवाय परमेश्वर पण आपल्याला दिसत नाही. तर ही छोटीशी कथा आहे की नामस्मरण केल्याचे फळ आपल्याला काय मिळतं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आशा करते ही छोटीशी कथा तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.